Bhoomiputra News, वास्तव बातमी. माळशिरसचे आमदार राम सातपुते यांचा बारा मार्च रोजी वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या मुहूर्तावरच लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले असून वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघात इच्छुकांची भाऊगर्दी होत असताना आपल्याला तिकीट मिळावे यासाठी अनेकांनी वरिष्ठांकडे लॉबिंग सुरू केलं. देव पाण्यात ठेवले आहेत, मात्र याला अपवाद ठरत आहेत माळशिरसचे आमदार राम सातपुते. कारणही तसंच आहे. माळशिरस मतदारसंघात गत साडेचार वर्षातील आपल्या दमदार कामगिरीनं आमदार राम सातपुते यांनी संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधलं आहे आणि याच कामगिरीच्या जोरावर अनुसूचित जातीसाठी राखीव असणाऱ्या सोलापूर लोकसभा मतदारसंघातून त्यांची मागणी होत आहे. मात्र माळशिरसकर यांना माळशिरसमधून सोडण्यास तयार नसल्याचं भावनिक चित्र त्यांच्या वाढदिवसानिमित्त नातेपुते येथे आयोजित करण्यात आलेल्या नागरी सत्कार समारंभाप्रसंगी प्रकर्षानं जाणवलं. आमदार राम सातपुते यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात माळशिरस तालुक्यातील सर्वपक्षीय नेत्यांनी पक्षीय मतभेद विसरून आमदार राम सातपुते यांच्या माळशिरस मतदारसंघातील विकासाभिमुख कार्याचा गुणगौरव केला. मागील निवडणुकीमध्ये आमदार राम सातपुते यांना ओळखण्यात आमची चूक झाली आणि त्यांना मतदान केलं नाही, परंतु सन दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत आमदार राम सातपुते यांना मतदान करून ही चूक दुरुस्त करणार असे विचारपीठावर आठ ते दहा हजार समुदायाच्या समोर बोलून दाखवलं. आमदार राम सातपुते यांनी आमदारकी डोक्यात जाऊ न देता विकासाच्या माध्यमातून गावागावात आमदारकी पोहोचवली असाही त्यांचा कार्याचा गुणगौरव केला. असे विकासप्रिय नेतृत्व माळशिरस तालुक्याला लाभलं. मात्र पक्षानं त्यांना सोलापूर लोकसभेसाठी न नेता माळशिरस विधानसभेसाठीच पुन्हा उमेदवारी द्यावी. संपूर्ण महाराष्ट्रात क्रमांक एकचे मताधिक्य घेऊन विधानसभेवर जातील, मात्र भाजपनं त्यांना सोलापूरला नेऊ नये अशी ही गळ सभेच्या माध्यमातून पक्षश्रेष्ठींकडे घातली. ही सभा सुरू असतानाच राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांचा आमदार राम सातपुते यांना शुभेच्छा देण्यासाठी फोन आला आणि हा फोन सभेस उपस्थित असणाऱ्या सर्वांनाच लाऊडस्पीकरच्या माध्यमातून ऐकवण्यात आला आणि या माध्यमातून आमदार राम सातपुते हे माळशिरस विधानसभा मतदारसंघासाठीच लंबी रेस के घोडे असणार असा संकेत उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी दिला असल्याचं प्रकर्षानं जाणवलं. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नेमके आमदार राम सातपुते यांना शुभेच्छा देताना काय म्हणाले ते आपण प्रत्यक्षात पाहूया.
लोकप्रिय आमदार रामभाऊ सातपुते यांना जन्मदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खरं म्हणजे मी आज कर्नाटकमध्ये आहे, पण मला समजलं की आपण सगळे लोक रामभाऊंना शुभेच्छा देण्याकरता एकत्रित आले आहेत, तर मी म्हटलं मी देखील आपल्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा दिल्या पाहिजे आणि म्हणून रामभाऊंना शुभेच्छा देतो. ईश्वर त्यांना अतिशय उत्तम आरोग्य देव, दीर्घ आयुष्य देव आणि आपली सगळ्यांची सेवा करण्याकरता ईश्वर त्यांना शक्ती देव अशी ईश्वराच्या चरणी प्रार्थना आहे. एक तरुण नेते म्हणून अतिशय चांगलं काम रामभाऊंनी या ठिकाणी विधानसभेमध्ये केलेलं आहे. विधानसभेतला एक बुलंद आवाज म्हणून आता रामभाऊ ओळखले जातात आणि मला विश्वास आहे लंबी इनिंग ही रामभाऊ निश्चितपणे त्याच्या त्या ठिकाणी खेळतील आणि आपल्या सगळ्यांची सेवा. पुन्हा एकदा रामभाऊ, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
संपादक Bhoomiputra News.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.